हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर पावसाने मोठा कहरच केलेला आहे. अगदी 2 ते 3 दिवस झालेले आहे, लागोपाठ पाऊस पडत आहे. अगदी बघा, रात्रभर पाऊस पडूनही पहाटेला पाऊस चालूच आहे. तर आता इथे वाजलेले आहे 5:30 आणि मी नेहमीप्रमाणे उठलेली आहे. तसं तर 5:15लाच उठली, परंतु गरम पाणी घेतलं, त्यानंतर बाहेर गॅलरीत येऊन पाहते तर पावसाची सुरुवात झालेलीच आहे. म्हणजे रात्रभर पाऊस पडून सकाळीही पाऊस पडत आहे. आणि इथे आता टिफिनची तयारी, तर सरांसाठी टिफिन बनवत आहे. आणि सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी घेतलेलं आहे. तर टिफिन बनवून झाला, त्यानंतर मग सर कॉलेजला गेल्यानंतर मी इथे एक्सरसाइज करायला घेतली. डॉट मी 7 वाजता इथे एक्सरसाइज करायला घेते. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलं, 35शी 40शी नंतर आपण स्त्रियांनी स्वतःमध्ये कुठले बदल करायला हवे. तसेच बघा, काही बदल आपल्या स्वतःमध्येच नॅचरल असतात आणि काही बदल आपल्या स्वतःला म्हणजे स्वतःमध्ये घडवायला लागतात किंवा चेंजेस करायला लागतात स्वतःमध्ये. आणि आता आपण आजकाल बघतो की करिअर करता करता म्हणजे लग्नसुद्धा लेट होत आहेत. मुलांचे मुलींचे लग्न आजकाल म्हणजे 28, 29, 30मध्ये आता लग्न व्हायला लागलेले आहेत. पहिले कसं होतं की 18 वर्षाची मुलगी झाली की लगेच लग्न, 19-20 वर्षामध्ये लग्न होत होते. आणि तसेच बघा, काही वेळेला काय होतं की म्हणजे आपलं कुटुंब म्हणा किंवा मुलं किंवा स्वतःचं करिअर करता करता काही वर्ष खूप म्हणजे निघून जातात त्यामध्ये. आणि ज्या वेळेला वेळ निघून जाते त्यावेळेला आपल्याला वेळ मिळतो आणि आपण स्वतःकडे पाहतो तर भरपूर सारे बदल झालेले असतात, भरपूर सारे स्वतःमध्ये चेंजेस झालेले असतात. काहींचं वजन वाढलेलं असतं, तर म्हणजे काहींना खूप काही करायचं असतं, परंतु मुलांसाठी किंवा कुटुंबासाठी ते राहून गेलेलं असतं आणि ते स्वतःला संसारामध्ये किंवा मुलांमध्ये ते बिझी करून घेतात आणि स्वतःची स्वप्न बाजूला ठेवतात. असं बऱ्याच जणींच्या बाबतीत होतं. असं माझ्या बाबतीत पण झालेलं आहे की मुलांसाठी आणि कुटुंबासाठी म्हणजे घरासाठी मला घरी राहावं लागलं. म्हणजे जॉब करायचं माझं राहून गेलं आणि जॉब करता करता मुलांना लहानाचं मोठं करता करता आपले भरपूर म्हणजे दिवस त्याच्यामध्ये जातात, भरपूर वर्ष त्याच्यामध्ये जातात आणि नंतर मग वेळ निघून जाते आणि आपल्याला काही करता येत नाही. असो, पण तरीही आपण त्याच्यामधून काही ना काही मार्ग काढत राहायचं, काही ना शोधलं तर सापडतं. मग स्वतःला आपण जसा वेळ मिळेल तसं आपण स्वतःमध्ये बदल करून आपण स्वतःसाठी, कुटुंबासाठी आपण स्वतःला बदल करून आपण पॉझिटिव्ह राहून आपण काही ना काही भरपूर काही करू शकतो. जर केलं तर करू शकतो, नाही तर मग काहीच नाही, तसंच राहून जातं. तर असो. आणि पहिली आपण बघा म्हणजे महत्त्व आपण व्यायामाला दिलं पाहिजे. आता बघा आपलं शरीर, आपलं आपण जर स्वतः फिट असेल तर फॅमिली फिट असते किंवा आपण घरासाठी काहीतरी करू शकतो किंवा स्वतःसाठी काहीतरी करू शकतो. त्यामुळे आपली हेल्थ महत्त्वाची आहे. तर आता मी तर म्हणेल तर सर्वात पहिले महत्त्व आपण स्वतःला दिलं पाहिजे. स्वतःवर पहिलं प्रेम केलं पाहिजे. स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. आता ह्या बिझी शेड्यूल प्रत्येकाचंच असतं आणि ह्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये आपण एक 10-15 मिनटं स्वतःसाठी काढणं गरजेचंच आहे बघा. तर मी सकाळी ही व्यायामाची सवय लावूनच घेतलेली आहे. तुम्ही पण लावा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे वेगवेगळे प्रकार व्यायामाचे दाखवत असते. तर मेडिटेशन, सूर्यनमस्कार, स्ट्रेचिंगचे प्रकार आणि भरपूर सारे व्यायामाचे प्रकार आहे. तर आपण बघा थोडंसं वॉक केलं पाहिजे किंवा मेडिटेशन केलं पाहिजे. तर आता इथे मी काही स्ट्रेचिंगचे प्रकार केले, 5-6 सूर्यनमस्कार घातलेले आहे. आणि तसं तर माझा अर्धा पाऊण तास व्यायाम चालतो, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला थोडंसं म्हणजे एक हायलाईट दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर मी फ्रेश झाली. तर व्यायाम केल्यानंतर मी पूर्ण सगळीकडनं कचरा वगैरे काढून घेते आणि नंतर फ्रेश झाल्यानंतर म्हणजे आंघोळ केल्यानंतर मी माझी ही नित्यदेवपूजा असते. तर देवपूजा म्हणजे बघा आता आपण ज्या देवावर आपली श्रद्धा असेल, भक्ती असेल तर आपण त्या देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. खूप छान प्रसन्न वाटतं आपल्या स्वतःलाच. आणि आपण बघा म्हणजे ज्या वेळेला आपल्याकडनं बघा खूप काही ना काही चुका वगैरे होतात किंवा आपल्याला कुठेतरी डिस्टर्ब वाटतं, कधी-कधी आपल्याला टेन्शन्स असतात किंवा काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही, त्यामुळे आपण सतत विचारात असतो. त्यावेळेला तुम्ही असं स्वामींपुढे 1, 2, 5 मिनटं बसायचं. आपल्या मनातील तुम्ही काही अडचण किंवा काही प्रॉब्लेम असेल तुमचा तो बोलायचा आहे आणि स्वामींचं नामस्मरण करायचं, माळ जप करायची. तर खूप छान फ्रेश वाटतं आणि स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, वेळोवेळी सावरतात. आणि आपण जर निस्वार्थ कुठलीही गोष्ट आपण निस्वार्थी भावनेने केली, भले ती चांगली असो किंवा वाईट असो, परंतु आपल्या म्हणजे त्याच्यात कसलाही स्वार्थ नसताना आपला हेतू जर चांगला असेल किंवा आपण जर निस्वार्थी भावनेने ती जर गोष्ट केलेली असेल तर स्वामी नेहमी आपलं संरक्षण करतात आणि आपल्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक वेळोवेळी आपल्याला ते सावरतात. त्यामुळे स्वामी सेवा तुम्ही करा, मी तर सांगेल. आता माझं देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर म्हणजे आता तुम्हाला माहीतच आहे मी जवळपास आता बरेच दिवस तब्येत बरी नव्हती आणि आता जरा ठीक वाटायला म्हणजे बरंच वाटतंय आता, जरा थोडासा आवाज पण क्लिअर येतोय. आणि इथे मुलांना आता मी उपमा केलेला आहे नाश्त्याला. तर सकाळी सरांना भाजीपोळी करून दिली आणि मुलं बोलले की आई आज काहीतरी वेगळं नाश्त्याला बनव. तर कधी ओट्स बनवते किंवा कधी उपमा, कधी मुलं दूध घेतात, ड्रायफ्रुट्स वगैरे खातात. असं काही ना काही वेगवेगळं द्या तुम्ही स्वतः घ्या आणि हेल्दी घ्या पण. आणि आपण स्वतः, आपल्याला कोणी आणून देणार नाही किंवा कोणी म्हणणार नाही की धर हे घे आणि तू 5 मिनटं आरामात बसून खा म्हणून. आपल्यालाच करायचं असतं सगळं, त्यामुळे आपण स्वतःसाठी वेळ काढायचा, हेल्दी नाश्ता करायचा. आता बऱ्याच जणींचा काय गैरसमज होतो की आम्ही घरात भरपूर हालचाल करतो, आम्हाला व्यायामाची काही गरज नाही आहे. परंतु नाही, हालचाल वेगळी आणि व्यायाम करणं वेगळं. व्यायामाने शरीर फिट राहतं, तंदुरुस्त राहतो आपण, आपलं स्वास्थ्य चांगलं राहतं, आपल्यापासून आजार दूर जातात, आपल्याला आजार होत नाही, आपलं माइंड सेट होतं, पॉझिटिव्ह राहायला लागतो. आणि आपण जर पॉझिटिव्ह राहिलं तर बघा घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीच येते. कारण मुलं पण आईबाबांना कॅच करतात, ते नोटीस करत असतात की आईबाबांना काही टेन्शन तर नाही, ते आनंदी असेल तर मुलं आनंदी असतात. त्यामुळे आपण स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आणि हेल्दी नाश्ता करायचा. काही जण काय करतात की एकदाच खातात. आता मी पण म्हणजे काही वेळेला काय होतं, भूक लागत नाही, चहा घेतला की भूक लागत नाही, परंतु मी असं अल्टरनेट घेत असते. त्या कधी मी लाडू वगैरे करून ठेवत असते किंवा मग ड्रायफ्रूट्स वगैरे घेते. सकाळचा चहा तर माझा अर्धा कप असतोच. आणि त्याचबरोबर असं हेल्दी आपण घेतलं ना की आपल्या शरीराला भरपूर सारी एनर्जी येते. आहारातून तुम्ही पालेभाज्या घ्या, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य घ्या. तर आता बघा मी उपमा वगैरे केला, मुलांना नाश्ता दिला, भाजीपोळी टिफिनला दिली, मुलं स्कूलला गेली. त्यानंतर मी कपडे वगैरे धुतली, पुन्हा फरशा पुसल्या, सगळं आवरलं. आणि आता पावसामुळे कपडे सारखं काढघाल चालूच राहतं, परंतु म्हणजे त्या गोष्टींकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचंच असतं की घरातलं टापटीपणा, जसं आपण स्वतःला म्हणजे टापटीप ठेवतो, आपल्याला काय हवं नको ते बघतो, तसंच घरात पण आपण थोडेफार चेंजेस करायला हवं की जेणेकरून बघा पॉझिटिव्ह वाईब्स येतात, छान वाटतं तेवढंच. आणि स्वतःला आपल्याला नेहमी चांगलं बघायची सवय असली ना की बघा आपण नेहमी स्वतःला पण चांगलं ठेवतो आणि घरात पण आपण टापटीपणा, स्वच्छ आणि अगदी आपण बघा क्लीन घर ठेवत असतो. तर आता आपण बघा असे छोटे छोटे बदल स्वतःमध्ये करायला हवेत, म्हणजे व्यायामाची सवय लावायची स्वतःला. कधी तुम्ही छान तयार होऊन आरशात पहा, बघा किती छान वाटतं, छान ड्रेसिंग करा. पुन्हा आता बघा इथे मी म्हणजे काल काय झालं की कधी कधी लोण्याचा गोळा होतो आणि कधी नाही होत. तर मी काल म्हणजे दह्याचे डबे विरजण घालून मी ठेवत असते, तर ते 2 ते 3 डबे साठले होते एक 8-10 दिवसांचे. तर मग मी काय करते, एकदमच तूप बनवते. मग मी काल रवीने हुसळलं, मिक्सरला पहिलं फिरवलं थोडं थंड पाणी टाकून, परंतु लोण्याचा गोळा काही झाला नाही. मग मी काय केलं की रवीने हुसळलं आणि तसंच झाकण ठेवलं होतं. तर पूर्ण म्हणजे काल मी केलेलं, रवीने हुसळलं, त्यानंतर सगळा लोण्याचा गोळा तयार होऊन असा एकखट्टा झाला होता. तुम्ही पाहिले आता व्हिडिओमध्ये. तर मी सगळं चमच्याने असं एका टोपामध्ये वरती लोणी काढून घेतलं आणि आता तूप कढायला ठेवणार आहे. म्हणजे ह्या गोष्टींना सुद्धा वेळ द्यावा लागतो. आपण बघा आता बाहेरून जर हे साजूक तूप आपण आणलं तर 700 किंवा 800 रुपये किलो असू शकतं साजूक तूप रवाळ. आणि हे घरगुती जर बनवलं तर खूप असं म्हणजे बघा रवाळ असं साजूक तूप अगदी ओरिजिनल असं बनतं. तर हे मी असं विरजण घालून ठेवत असते आणि मुलांसाठी गाईचंच दूध आम्ही घेतो, त्यामुळे हे गाईचं दूध असल्यामुळे पिवळसर असं साजूक तूप तयार होतं. तर मी तुम्हाला दाखवते बघा, एवढं लोणी तयार झालेलं आहे. आता हे सगळं पाणी पाणी मी टाकून दिलं, नाही तर मग मी काय करते, पातळ ताक करून दुपारच्या वेळात सुद्धा घेत असते, म्हणजे त्याने वजन पण मेंटेन राहतं. आणि आता वातावरण सध्या थंड असल्यामुळे प्यायला होत नाही मन, त्यामुळे मग मी ते पाणीच होतं जास्त पातळ, त्यामुळे मी टाकून दिलं. नाहीतर मी कढी वगैरे बनवते किंवा दुपारच्या वेळात मी पातळ ताक घेत असते उन्हाळ्यामध्ये वगैरे. तर आता बघा हे कढायला ठेवलं, याला जवळपास बघा अर्धा पाऊण तास 1 तास जातो, म्हणजे जास्त असेल तर मग पाऊण तास तरी जातोच. त्यामुळे मग ते साईडला असं बसावं लागतं आणि सतत हलवावं लागतं. तर हे सारखं उडत होतं गॅसवर. मग आता गॅस मी स्वच्छ क्लीन केला होता, त्यामुळे एक फडका मी टाकून ठेवला आहे की ते होत आलं ना की असं उडत राहतं सारखं, आणि मग ते तेलकट डाग पडायला नको म्हणून मी एक गॅसवर असा फडकाच टाकून ठेवलेला आहे. आणि नेहमी असं स्वच्छ बघायची सवय झाली ना की असे डाग वगैरे किचन ओट्यावर किंवा विंडोवर असं दिसलं ना की मी लगेच साफ क्लीन करत असते. म्हणजे ही एक सवय चांगली आहे. आणि असे आपण जर स्वतःमध्ये बदल केले, चांगल्या सवयी जर लावल्या तर नेहमी आपण बघा म्हणजे स्वतः पण छान राहतो आणि घर पण आपलं छान राहतं आणि घरातील माणसं देखील आनंदी राहतात. पॉझिटिव्ह राहायचं आपण नेहमी. कधी कधी काय होतं, आपल्याला खूप विचार आणि आपल्या डोक्यामध्ये खूप गोंधळ होतो आणि सतत निगेटिव्ह विचार मग येत राहिले ना की मग काय करायचं, एक 5 मिनटं तुम्ही स्वामींपुढे बसायचं, नामस्मरण करायचं, खूप छान वाटतं. आणि जे होणार आहे ते पॉझिटिव्हच विचार करायचा, म्हणजे चांगलंच होणार आहे असंच आपण म्हणत राहायचं, म्हणजे चांगलंच होतं आपल्याबरोबर. आणि नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आपण, कधीच आपण असं नाही किंवा निगेटिव्ह विचार करायचा नाही, आपण पॉझिटिव्हच घ्यायचं आणि पॉझिटिव्हच राहायचं. आपोआप आपण आपल्यामध्ये सकारात्मक बदल दिसायला लागतात. आणि बघा आपलं माइंड पण छान आनंदी फ्रेश राहतं. जेव्हा आपलं मन आनंदी असेल ना तर ते चेहऱ्यावर दिसतं. मन जर तुमचं डिस्टर्ब असेल तर ते चेहऱ्यावर लगेच दिसून येतं. त्यामुळे नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आता बघा साजूक तूप एवढं झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये म्हणजे गाळणीने गाळून असं ठेवलेलं आहे. तर एवढं तूप झालं. त्यानंतर बघा मी अधूनमधून अशी वाफ पण स्टीम घेत असते, म्हणजे स्किन पण छान राहते आणि काही व्हायरल वगैरे सर्दी वगैरे खोकला असेल तो निघून जातो. तर मग सर मला नेहमी म्हणतात की असं तू 1-2 वेळा तरी वाफ घेत जा, म्हणजे तुझी इंटरनल सर्दी वगैरे नाकात असलेली निघून जाईल आणि डोकं वगैरे म्हणजे जे पेन होतं, डोकं दुखतं तर ते कमी होईल. त्यामुळे मग मी असं अधूनमधून वाफ घेत असते. तर मी आता वाफ घेते आहे आणि छान वाटतं खरंच फ्रेश. म्हणजे काय होतं, वाफ घेतली ना की आपले जे चेहऱ्यावरचे बघा छोटे छोटे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतात ना नाकाच्या इथे, ते आपण रिमूव्हरने जर रिमूव्ह केले ना तर क्लीन होतं. अगदी फेशियल केल्यासारखी चकाकी आपल्या स्किनवर दिसून येते. त्यामुळे आठवड्यातून 1 ते 2 वेळा वाफ तुम्ही घेतच चला बघा. आणि मी वेळोवेळी तुम्हाला जे मला माहिती आहे, जे मी स्वतः अनुभवते तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. कुठलाही शो ऑफ वगैरे करत नाही आहे. आता सगळी कामं आवरता आवरता बघा दुपार झाली. आज उपवास होता तर वरई मी शिजायला टाकणार होती, वरईचा भात, परंतु वेळच एवढा नव्हता. त्यामुळे मी पापड तळले घाईघाई, कारण पोटामध्ये खूप कसतरी झालं आणि गोळ्या घेते ना, तब्येत बरी नसल्यामुळे, त्यामुळे खूपच म्हटलं चक्कर यायला नको म्हणून मी एक 5-6 पापड तळले. त्यातले 3-4 पापड मी खाल्ले. आणि इथे मी बघा आता म्हणजे स्वामी सेवा करायला घेतलेली आहे. म्हणजे स्वामींच्या 11 गुरुवार मी करते आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर आता हा माझा तिसरा गुरुवार आहे आणि मी मांडणी वगैरे केलेली आहे.
श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी.
तसं तर मांडणी वेगळी करायची गरज पडत नाही आहे, परंतु मी करते कारण म्हणजे मनामध्ये एक आपली श्रद्धा भावना असते कुठेतरी, त्यामुळे मग सेपरेट पाटावर एक लाल वस्त्र मी अंथरते, त्यावर मी साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर ती ठेवते.
श्री स्वामी समर्थ. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ.
जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरी चालेल आणि स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीमध्ये ठेवायची, एका साईडला देवीची मूर्ती असेल तर ती ठेवायची. आणि सारामृत पोथी ही मी 21 अध्यायांचा तो ग्रंथ असतो, तर छोटं सारामृत पुस्तक, तर ते मी 21 अध्यायाचं पुस्तक ते पूर्ण वाचलं. त्यानंतर 11 माळी जप केला, तर माझी पूजा झाली आणि त्यानंतर खडीसाखरेचा प्रसाद वगैरे मी ठेवला. तर आता इथे संध्याकाळ झालेली आहे बघा, 5-5:30 झालेले आहेत. म्हणजे सगळं आवरता करता मला दुपार झाली. मी जवळपास बघा 3 वाजता मी पूजा करायला बसली, तर 3 ते 4 आणि 4 ते 5 म्हणजे 2 तास जातातच, कारण 21 अध्याय आहेत आणि 11 माळी जप. तर हे सगळं मी स्वामी सेवा झाल्यानंतर मग मी इथे चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी, सरांसाठी आलं घालून, आलं वेलची घालून असं संध्याकाळच्या वेळेला चहा घेतला ना की खूप फ्रेश वाटतं आणि एनर्जी येते. आणि आज जेवण लवकरच बनवणार आहे, कारण फक्त पापड खाल्लेले आहेत. आणि तसेच स्वामींना नैवेद्य दाखवून मग नंतर उपास मी सोडणार आहे. तर आता डाळ भात आणि बघू सरांनी भाज्या घेऊन आलेल्या आहेत येताना, तर त्या भाज्या पण मला निवडायच्या, क्लीन करून ठेवल्या की मग सकाळ दुसऱ्या दिवशीची पण मग गडबड होत नाही. आणि तसेच साईडला दूध वगैरे तापायला ठेवते. तर मग ही रोजची माझी सवयच आहे, म्हणजे संध्याकाळ झाली की चहाचा टाईम, त्यानंतर मग साईडला लगेच मी डाळ भाताचा कुकर वगैरे लावून घेते. फार वेळ लागत नाही जेवण बनवायला. परंतु आणि 11 गुरुवार मी कसे करते तर बघा, रोजची आपली जी स्वामी सेवा, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे तर त्यांनी रोज 3 अध्याय सारामृत पोथीचे आणि 11 माळी किंवा 1 माळ जप करायची असते. शक्यतो 11 माळी जपच करायचा असतो, परंतु रोज होत नाही. परिस्थिती म्हणजे सिच्युएशन कशी पण असते. आता इथून मागे कसं लहान मुलं होती, परिस्थिती एवढी म्हणजे स्वामी सेवा करायला मला जमत नव्हतं, तर मी फक्त एक माळ जप करायची, काल भैरवाष्टक बोलायची.
आणि तेवढीच स्वामी सेवा आपल्या हातून होते आणि स्वामी आपल्या हातून ती सेवा करूनच घेतात. त्यामुळे वर्षातून एकदा मी 11 गुरुवार असं आता हे माझं तिसरं वर्ष आहे, तर मी 11 गुरुवार करते आहे. आणि 11 गुरुवार करायचं कारण म्हणजे आपल्या हातून स्वामी सेवा होते, ते आपल्याला एक समाधान मिळतं आणि आपल्याला कुठेतरी वाटतं की अरे हां, आपल्या हातून स्वामी सेवा होती आहे, म्हणून मी ते 11 गुरुवार करते. आणि स्वामींमुळंच सगळं काही माझं म्हणजे सगळं काही मला भेटलेलं आहे, बदल झालेले आहेत. आणि स्वामी नेहमी पाठीशी राहतात. कुठलंही संकट आलं तर ते आपल्यापर्यंत येऊ देत नाही, आपलं वेळोवेळी संरक्षण करतात, कोणाच्या ना कोणाच्या रूपात धावून येतात. त्यामुळे आपण जे काही करायचं ते निस्वार्थी भावनेनेच करायचं. असं नाही आहे की खूप काही लागतं, फक्त आपण जे काही सेवा करू ती निस्वार्थी भावनेने करायची आहे. स्वामी सगळं देतात आपल्याला, उशिरा मिळतं पण सगळं मिळतं. फक्त पॉझिटिव्ह राहायचं आणि तुम्ही मनोभावे अशी पूजा सेवा करायची आहे. तर इथे आता साईडला मी लगेच कुकर वगैरे लावून घेते, डाळ भात आणि भाज्या वगैरे पण क्लीन करायच्या आहेत. तर असं आपण स्वतःमध्ये स्वतः आपण बदल करायचे आहेत, पॉझिटिव्ह राहायचं, चांगले मित्र बनवायचे. कधी कधी तुम्ही मित्रमैत्रिणींमध्येच म्हणजे थोडाफार वेळ घालवत चला. काय होतं, एकमेकांचे विचार डिस्कस केल्याने आपलं माइंड फ्रेश होतं. परंतु मित्र पण मैत्रिणी अशा कराव्यात की ते अगदी मोकळ्या मनाने आहेत, त्यांचं मन स्वच्छ आहे, म्हणजे ट्रेंडिंगनुसार राहणाऱ्या आहेत आणि हसा मजाक करणाऱ्या आहेत. काही काही वेळेला काय होतं की आपण आपले म्हणजे जसे मित्र असेल तसं आपल्यामध्ये बदलाव होत असतो. कधी कधी आपण बघा खूपच असं बुरसटलेले किंवा जुन्या विचारांचे जर आपले मित्रमैत्रिणी असेल तर आपण त्यांच्यामध्ये राहून पण आपण उलट ट्रेंडिंगनुसार न राहता आपण आणखीन टिपिकल राहून आपण असं बुरसटलेल्या विचारांप्रमाणेच राहतो. आणि बऱ्याच वेळेला मग समोरच्याचा गैरसमज काय होतो की अरे हां, ह्या वयात हे शोभेल का, ह्या वयात आता काही वय आहे का, असं नाही आहे. तुम्ही स्वतःमध्ये बदल केले तर बघा स्वतःला छान वाटतं. आणि ट्रेंडिंगनुसार जर असं नाही आहे की खूपच असं बाबा म्हणजे अंगप्रदर्शन करायचं किंवा मॉडर्न राहायचं. आपल्याला शोभेल साजेल असंच आपण ड्रेसिंग करायचं, छान विचार आपले ठेवायचे, माइंड फ्रेश ठेवायचं, नेहमी पॉझिटिव्ह राहायचं. शक्यतो याच्या त्याच्याबद्दल गॉसिपी टाळायची शक्यतो. आपण पॉझिटिव्ह राहिलं आणि जर तुम्ही असं चार मित्रमैत्रिणींमध्ये गेले तर त्यांचे विचार, आपले विचार आपण एकमेकांशी डिस्कस करतो, आपल्याला काही माहिती नसलेलं माहिती होतं आणि नेहमी नवीन नवीन शिकायचा प्रयत्न करायचा. तुम्ही हवं तर बघा एखादं तुम्ही छान म्हणजे तुम्हाला वाचनाची आवड असेल तर तुम्ही पुस्तकं वाचू शकता, वेगवेगळ्या कादंबऱ्या वगैरे, किंवा रील्स बनवा किंवा एखादा मूवी बघा छान टीव्हीला. तुम्ही जरी हाऊसवाईफ असाल, घरातली सगळी कामं आवरली तर एखादा छान मूवी बघा. मूवी नसेल तुम्हाला टीव्ही बघायला आवडत तर तुम्ही पुस्तक वाचा किंवा स्वतःला छान तयार होऊन तुम्ही एकदा आरशात बघा, स्वतःला विचारा, बघा तुम्ही काय होता आणि काय झालेत. म्हणजे जर स्वतःमध्ये बदल केले तर. काही वेळेला काय होतं की आपण पूर्वी तसं नसतो, आपण पूर्वी छान राहत असतो आणि आपण स्वतःला एवढं संसारात, कुटुंबात ओढून घेतो, तर आपण आपलं राहणीमान पण विसरून जातो आणि आपण पूर्ण म्हणजे जे आपल्याला माहिती असतं ते पण आपण विसरून जातो. आणि काही काही वेळेला बघा काही खूप अडाणी वगैरे असतात किंवा न शिकलेले असतात, परंतु ते राहून राहून सारखं सर्चिंग करून, एकमेकांमध्ये फिरून, डिस्कस करून ते स्वतःला एवढे बदल, एवढे स्वतःमध्ये बदल करतात की त्यांच्याकडे बघून असं वाटतं की अरे हां, ही खूप शिकलेली आहे किंवा कुठेतरी छान ऑफिसमध्ये जॉब करत असेल. असं असतं. सगळं काही आपल्या हातात असतं, फक्त आपण बदल कसे करू, आपण राहू म्हणजे आपलं राहणीमान कसं आहे किंवा आपण विचार कसे करतो यावर सगळं आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. त्यामुळे स्वतःला बदला, स्वतःचं व्यक्तिमत्व बनवा आणि आपोआप बघा सगळं तुम्हाला छान म्हणजे झालेलं वाटेल. तर असं आहे. आता इथे बघा म्हणजे सगळं आवरता आवरता संध्याकाळ झाली. डाळीला फोडणी दिली, मेथीची भाजी शिजायला टाकली. तर मेथीची भाजी अशी फ्रेश होती म्हणून म्हटलं की नैवेद्य दाखवायचा आहे, मग मेथीची भाजी आणि एकीकडे लगेच चपाती बनवून घेते. साईडला लगेच बघा छोटी मोठी काही टिफिन वगैरे मुलांचे होते स्कूलचे, काही भांडी पडली की मी लगेच क्लीन करून रॅकमध्ये ठेवत असते. म्हणजे काय होतं की जास्तीचा पसारा होत नाही, कामं पण सुचतात आणि खरकटं वगैरे बेसिंगमध्ये जास्त काळ पण राहत नाही. फार वेळ राहिलं ना तर मग झुरळं वगैरे पाली वगैरे होतात, कीटक वगैरे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे नेहमी स्वच्छ ठेवत जा. तर आता इथे जेवण बनवून झालं. गोडाचा शिरा बनवणार होती पण आता परवाच बनवला होता, तर मुलं बोलली आई गोड नको, गोड खायला इच्छाच होत नाही आहे. म्हणून मग मी फक्त खडीसाखर तर मी स्वामींपुढे ठेवली आहे, परंतु डाळ भात, मेथीची भाजी आणि चपाती तर नैवेद्य दाखवला आणि आता जेवायला घेतोय. तर या तुम्ही पण जेवायला. आणि रात्रीचं जेवण शक्यतो आम्ही लवकरच करतो, तर तुम्ही पण रात्रीचं जेवण लवकर करत चला. काय होतं, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं, वजन मेंटेन राहतं. आणि ती एक जर सवय लावली ना की ती सवय बघा लवकर जेवल्याची जर सवय लावली ना तर तुमचं वजन नेहमी मेंटेनमध्ये राहील, अजिबात वाढणार नाही. आता जवळपास बघा माझं वजन खूप दिवसांपासून 59वर होतं, परंतु आता माझं जवळपास 57 झालेलं आहे, म्हणजे 2 किलो वजन कमी झालेलं आहे. आता इथे सगळं आवरलं आणि रात्री झोपायची तयारी. झोपण्या अगोदर चेहरा छान पाण्याने, साध्या पाण्याने धुते. त्यानंतर एक नाईट क्रीम लावायची किंवा तुम्ही मॉइश्चरायझर नुसतं लावलं तरी स्किन छान राहते. आणि लिप बाम लावत असते, म्हणजे होठ आपले छान मुलायम राहतात. आणि मग नंतर बेड वगैरे झटकून आता रग वगैरे अंथरून, उशा वगैरे पिलो सगळे व्यवस्थित ठेवून मग आता आम्ही लवकरच झोपतो. म्हणजे 10-10:30पर्यंत झोपलं ना की सकाळची जाग पण लवकर येते आणि झोप पुरेशी हवी आहे. 7 ते 8 तासाची झोप असेल ना तर आपलं शरीर स्वास्थ्य छान राहतं. त्यामुळे आपण हेल्थची पण काळजी घेतली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या तुम्हाला पॉझिटिव्ह टिप्स आणि काही बदलाव सांगितले, नक्की फॉलो करा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास फ्रेंड्स जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मला तुमच्या सपोर्टची खूप काही गरज आहे. मी वेगवेगळे छान छान कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करेल. तर बाय, गुड नाईट सगळ्यांना. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा.